दिवस मावळायचं वातावरण मला खूपच आवडतं, वेगळीच प्रसन्नता असते सगळीकडे. तर पाच वाजले होते आणि मग मी झाडून काढून घेतलं, बाहेरचं पण सर्व काही क्लीन केलं, वाळत टाकलेले कपडे काढून घेतले. आतमध्ये आले, दुपारचे काही भांडे पडले होते, भांडे पण घासून घेतले आणि ओठा स्वच्छ करून ठेवला. आणि सहा वाजले होते तर मग इथे माझी दिवा अगरबत्ती चालू होती आणि देवाला ते तुळशीला दिवा लावला. माझ्यासाठी मी ते काळा चहा बनवून घेतला आणि मल्हारला पण मेथीचा पराठा बनवला. तो सध्या तर मेथीचाच पराठा त्याला खूप आवडायला लागला आहे. आणि मस्तपैकी चहा एन्जॉय केला. तेवढ्यात पिल्लू पण उठलं होतं, तर त्याला उठल्या उठल्या दूध लागतं पहिलं, तर त्याला अगोदर दूध दिलं आणि नंतर पराठा खाऊ घातला. मग तो त्याच्या त्याच्या कामाला लागला. तर ऑफिसवरून ते आले होते, त्यांना पनीर घेऊन आले, तर पनीरची भाजी बनवली. सिम्पलच होती पण खूप टेस्टी झाली होती. तर ही असं होतं माझा आजचा मेनू. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.